उद्योग क्षेत्रात आलेला आहे आणि तुषार शेळके हे तिसऱ्या पिढीतील दमदार MD. आता कोल्हापूरची जी शैली आहे की कोल्हापूर अगदी रणगाड्यापासून, हेलिकॉप्टरपासून ते लँडवर सगळ्यांचे पार्ट बनवत आलेले आहे, पण परिपूर्ण असं व्हेकल हे आता तयार होणार आहे. त्या संदर्भात आपण माहिती देऊ.
नमस्कार. KW Veloce मोटर्सच्या अंडर आम्ही दोन ब्रँड्स आणतो आहे इंडियामध्ये आणि ते पण कोल्हापूरमध्ये. पहिला ब्रँड आहे ऑस्ट्रियाचा ब्रिक्स्टन मोटरसायकल्स आणि दुसरा ब्रँड आहे इटलीचा इलेक्ट्रिक ब्रँड VLF scooters. तर याचं मॅन्युफॅक्चरिंग आपण कोल्हापूरमध्ये करणार आहोत, जी आता फॅक्टरी सेटअपचं काम चाललेलं आहे. आज कोल्हापूरमध्ये कसं आहे, जसं सर म्हणले की भरपूर मॅन्युफॅक्चरर आहेत जे पार्ट्स बनवतात, पण आपण पहिली कंपनी असणार आहोत जी पूर्ण मॅन्युफॅक्चरिंग व्हेकलचं कोल्हापूरमध्ये करणार आहोत, जेणेकरून कोल्हापूरचं नाव हे फक्त आज भारतात नाही तर जगभरात सुद्धा हे प्रसिद्ध होणार आहे. याचं लॉन्च जे आहे या दोन्ही ब्रँड्सचं साधारणतः दिवाळीच्या सुमारास आहे. आत्ता आम्ही फॅक्टरी सेटअप आणि या स्टेजमध्ये आहोत. डीलरशिप नेटवर्क सेटअप आम्ही करतो आहे. मोटो हाऊस हा आमचा डीलरशिप ब्रँड असणार आहे. त्यामुळे पॅन इंडिया जे काही आमचे डीलर असणार आहेत नेटवर्क, तो सगळा मोटो हाऊसचा असणार आहे आणि हे दोन ब्रँड्स मोटो हाऊसच्या अंडर विकले जाणार आहेत पॅन इंडिया.
या सर्वांसाठी कोण ब्रँड अँबॅसेडर असेल अशी उत्सुकता आहे, काय तुमच्या डोक्यात नेमकं काय?
ब्रँड अँबॅसेडरची इनफॅक्ट आमची आता इंटरनल स्ट्रॅटेजी चाललेली आहे. त्यामुळे आम्ही चालली चर्चा भरपूर लोकांशी किंवा सेलिब्रिटीशी चर्चा चालली आहे. त्यामुळं जो आमचा लॉन्च असणार आहे दिवाळीमध्ये, जो मेन लॉन्च इव्हेंट असतो pan India network, pan India लेवलचा, जो मुंबई किंवा बँगलोरमध्ये होईल, तर तेव्हा आम्ही तेव्हा नक्कीच अनाऊन्स करू ब्रँड अँबॅसेडर कोण आहे.
कोल्हापूरची ही दमदार ओळख आणि परिपूर्ण असं ऑटोमोबाईल क्षेत्रात पदार्पण तिसऱ्या पिढीत होत आहे. त्याबद्दल शेळके परिवाराच्या सर्व समूहाला आणि ह्या नवीन लॉन्चिंगला मनस्वी कोल्हापूरकरांतर्फे शुभेच्छा.
Thank you.